नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघता HELPING GANESH. आजपर्यंत कुठे किती फॉर्म, दिनांक अकरा एप्रिलची अपडेट आपण आज बघणार आहोत. आज बघा पन्नास घटकांची माहिती. चला मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला करूया व्हिडिओला सुरुवात. पहिला घटक बघूया आपण अमरावती ग्रामीण. जर टोकन क्रमांक बघायला गेलो आजचा तर एकवीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस एवढा टोकन क्रमांक अमरावती ग्रामीणला प्राप्त झालेला आहे. तुम्ही सुद्धा मित्रांनो माहिती सेंड करू शकता. त्यासाठी आपला व्हॉट्सअप क्रमांक घ्या पंच्याहत्तर झिरो सात एक्केचाळीस पंचेचाळीस चौवेचाळीस, याच्यावर फक्त व्हॉट्सअप मेसेज करा मित्रांनो. तुम्ही जर अर्ज भरले आज रात्री किंवा उद्या अर्ज भरत भरणार असाल तर नक्की तुम्ही उद्या ही माहिती आपल्याला शेअर जरूर करा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. चला मित्रांनो, समोरचा घटक बघणार आहोत रत्नागिरी पोलीस शिपाईमध्ये जर बघायला चौवेचाळीसशे साठ एवढा टोकन क्रमांक प्राप्त झाला. ही माहिती आपल्याला गणेश भाऊ खडूळ यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर मित्रांनो समोर आपण बघणार आहोत, समोर जाऊया. चला, पोलीस कॉन्स्टेबल अमरावती ग्रामीण तेरा हजार चारशे चाळीस एवढा अर्ज क्रमांक काल प्राप्त झाला होता मित्रांनो अमरावती ग्रामीणला. त्याच्यानंतर समोर होणार आहोत मित्रांनो, समोर जे सी पी ठाणे सिटीचा आपल्याला काल जे प्राप्त झालेली अपडेट होती ती होती वीस हजार सातशे सतरा एवढा टोकन क्रमांक ठाणे सिटीचा प्राप्त झालेला आहे. संतोष भाऊ पाचपोळ यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर मुंबई रेल्वे बघणार आहोत मित्रांनो. मुंबई रेल्वे जर बघायला गेलो ड्रायव्हर तर एक हजार त्र्याहत्तर एवढा टोकन क्रमांक मुंबई रेल्वे ड्रायव्हरचा सुद्धा आलेला आहे. त्याच्यानंतर समोर वळणार आहोत S P railway S P railway Pune unit अकराशे बावन्न एवढा मित्रांनो टोकन क्रमांक त्या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो समोर छत्रपती संभाजीनगरचं बघायला गेलो तर पोलीस कॉन्स्टेबल छ-, छ-, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण सत्तावीसशे त्रेपन्न एवढा टोकन क्रमांक प्राप्त झालेला आहे मित्रांनो. चला समोर वळूयात, समोर जाणार आहोत. समोरचा S R P F group क्रमांक एक पुणे तर सोळा हजार नऊशे बत्तीस एवढा टोकन क्रमांक प्राप्त झालेला आहे. चला समोर समोर आपण जाणार आहोत. Pune city driver, Pune city driver बारा हजार चारशे पासष्ट एवढा टोकन क्रमांक प्राप्त झालेला आहे. चला मित्रांनो समोर समोर होणार आहोत. सी पी मुंबई जर बघायला गेलो तर बा सी पी मुंबईला दोन लाख चाळीस हजार आठशे शहाऐंशी एवढा टोकन क्रमांक प्राप्त झालेला आहे. आणि S R P F group क्रमांक अकरा नवी मुंबई जर बघायला गेलो तर तेरा हजार आठशे पंचेचाळीस एवढा अर्ज क्रमांक आपल्याला माहिती आली तोपर्यंत प्राप्त झालेला आहे. पुस्तक नव्हे, गर्दीतून वरी जाण्याचा यशो मार्ग म्हणजे सहाशे सहासष्ट प्लस जम्बो दोन हजार चार ते दोन हजार अठरा या प्रश्नपत्रिका भाग एकमध्ये मिळणार आहे आणि भाग दोनमध्ये मिळणार आहे दोन हजार एकोणावीस ते दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका प्लस अडीचशे सराव टेस्ट असे एकूण सहाशे सत्तर पेपरचा जर आपण अभ्यास केला मित्रांनो, कारण मागील वीस वर्षात चारशे पंचवीस प्लस प्रश्नपत्रिका मागच्या वीस वर्षातील मिळणार आहे आणि त्यावर आधारित यंदा फुल्ली अपडेटेड केलेल्या दोन हजार चोवीसमध्ये बनवलेल्या अडीचशे सराव टेस्ट जर यांचा पूर्ण अभ्यास केला तर नव्वद प्लस मार्क देणारं हे पुस्तक आहे. निश्चित आपण बेस्ट सेलर असलेलं पुस्तक, टॉपरची चॉईस असलेलं पुस्तक, त्याच्यानंतर फुल्ली अपडेटेड एडिशन असलेलं इरॉरलेस प्रकारचं पुस्तक मार्केटमध्ये दाखल झाले. निश्चित आपल्या पोलीस भरतीच्या ह्या पेपरसाठी शंभर टक्के सिंहाचा वाटा उचलणारं पुस्तक राहणार आहे. निश्चित आपण हे पुस्तक घेऊ शकता. त्यासाठी अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छप्पन्न ब्याऐंशी वीस आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा पंचावन्न चौऱ्याण्णव या क्रमांकावरती.
चला मित्रांनो, समोरचा घटक आहे आपला मुंबई प्रिझन, मुंबई कारागृह पोलीस कॉन्स्टेबल ब्याऐंशी हजार नऊशे अडतीस एवढा टोकन क्रमांक प्राप्त झाला. ही आपल्याला माहिती विजय भाऊ गावाडे यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर सी पी मुंबईचं मित्रांनो आपण बघितलेलं एक एकशे म्हणजे एक लाख साठ हजार प्लस फॉर्म झालेले आहेत. पुणे सिटीचं जर बघायला गेलो ड्रायव्हरचं तर आठ हजार नऊशे शेहेचाळीस एवढे अर्ज कंप्लीट झालेले आहेत. चला मित्रांनो, समोर वळणार आहोत. मनोज भाऊ मोरे यांनी माहिती सेंड केली. त्याच्यामध्ये जर बघायला गेलो तर छत्रपती संभाजीनगर प्रिझन कॉन पोलीस कॉन्स्टेबल अठ्ठेचाळीस हजार एकशे शहाऐंशी एवढा टोकन क्रमांक आज प्राप्त झाला, त्यांची सुद्धा जाहीर आभार. समोर वळणार आहोत मित्रांनो. समोर एस पी गोंदिया जर बघायला गेलो, एस पी गोंदिया टोकन क्रमांक आला दहा हजार नऊशे एक्क्याऐंशी टोकन क्रमांक. पुणे सिटी ड्रायव्हर बारा हजार चारशे एकाहत्तर एवढे अर्ज कंप्लीट झालेले आहेत. लेटेस्ट अपडेट आहे मित्रांनो, बारा हजार चारशे एकाहत्तर अर्ज कंप्लीट. त्याच्यानंतर पुणे प्रिझनचं बघायला गेलो तर मित्रांनो हे अगोदरची माहिती थोडी. त्याच्यानंतर S R P F group क्रमांक तीन जालन्याची सुद्धा अगोदरची माहिती. हे दोन आज हे फॉर्म भरण्यात आलेले होते. चला मित्रांनो, समोर होणार आहोत अमरावती सिटी. अमरावती सिटीला तीन हजार सहाशे चौसष्ट एवढा टोकन क्रमांक आलेला आहे पोलीस कॉन्स्टेबलचा. त्याच्यानंतर मित्रांनो समोर जाऊया नागपूर ग्रामीण पोलीस कॉन्स्टेबल नऊ हजार तीनशे सहासष्ट एवढा टोकन क्रमांक प्राप्त झालेला आहे. ही माहिती आपले संतोष भाऊ सरदार यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर समोर होणार आहोत मित्रांनो, समोरचा जो घटक आहे आपला तो सी पी अमरावती सिटी. जर आपण बघायला गेलो तर चौतीसशे शेहेचाळीस एवढा टोकन क्रमांक आहे. आपण अगोदर बघ सुद्धा बघितलं. गोपाल भाऊ मोरे यांचे जाहीर आभार माहिती सेंड केल्याबद्दल. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर पोलीस कॉन्स्टेबल सिटी नऊ हजार सहाशे पंचावन्न एवढा टोकन क्रमांक प्राप्त झाला, त्यांचे सुद्धा जाहीर आभार ज्यांनी माहिती सेंड केली. त्याच्यानंतर अमरावती ग्रामीणचं बघायला गेलो तर एकवीस हजार प्लस टोकन क्रमांक आणि S R P F group क्रमांक चार नागपूर सतरा हजार एकशे त्र्याण्णव टोकन क्रमांक आणि फॉर्म क्रमांक आला पंधरा हजार दोनशे सत्त्याऐंशी. चला मित्रांनो, समोर बघणार आहोत आपण सी पी मुंबईचं जर बघितलं तर दोन लाख एक्केचाळीस हजार चारशे एकोणसत्तर एवढा टोकन क्रमांक आला. त्याच्यानंतर ग्रुप क्रमांक सहा धुळे ही लेटेस्ट अपडेट बघायला गेलो तर पंधरा हजार एकशे वीस एवढे अर्ज कंप्लीट झालेले आहेत धुळेला. त्याच्यानंतर मित्रांनो समोर होणार आहोत C P Mumbai driver. C P Mumbai ड्रायव्हरचा token क्रमांक आला सहासष्ट हजार तीनशे नव्वद. Police constable C P Mumbai दोन लाख त्रेचाळीस हजार चारशे सत्त्याण्णव टोकन क्रमांक. पोलीस कॉन्स्टेबल पुणे प्रिझन बहात्तर एक हजार एकशे पंच्याहत्तर टोकन क्रमांक आणि S R P F group क्रमांक एक पुणे सतरा हजार दोनशे नव्वद एवढा टोकन क्रमांक. हे चारही टोकन क्रमांक आहे फ्रेश अपडेटेड माहिती मित्रांनो. त्याच्यानंतर समोर बघूया आपण पालघर. पालघर एस पी जर बघायला गेलो तर अठराशे चार एवढा टोकन क्रमांक आलेला आहे. शरद भाऊ जोगी यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर रेल्वे पुणे ड्रायव्हर बघायला गेलो तर तेराशे पंचवीस एवढा अर्ज क्रमांक आलेला आहे. ही माहितीसुद्धा आपल्याला शरद भाऊ जोगी यांनी सेंड केलेली आहे. ग्रुप क्रमांक दोन पुणेचं जर बघायला गेलं तर एकवीस हजार सहाशे अठरा एवढा टोकन क्रमांक आहे, त्यांचे जाहीर आभार शरद भाऊचे. S R P F group क्रमांक एक पुणे जर बघायला चौदा हजार शंभर एवढं भुजंग भाऊ यांनी आपली माहिती सेंड केली, तोपर्यंत कंप्लीट झालेले होते. त्याच्यानंतर समोरचं एस पी नांदेड बँड्समन बँड्समनची एक नवीन माहिती आणली आहे. एस पी नांदेड सातशे सदुसष्ट एवढे टोकन क्रमांक होता बँड्समनचा. विशाल भाऊ दोनगाव यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर एस आर पी एफ गुरु क्रमांक अकरा नवी मुंबई तेरा हजार आठशे पंचेचाळीस एवढे मित्रांनो ही फॉर्म कंप्लीट झालेत. रोहित भाऊ यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर समोर बघणार आहोत मित्रांनो, त्याच्यामध्ये सी पी मुंबईचं जर बघायला गेलं दोन लाख चाळीस हजार टोकन क्रमांक झालेला होता. त्याच्यानंतर समोर बघणार आहोत मित्रांनो, सी पी मुंबईचा दोन लाख बेचाळीस हजार चारशे सत्याहत्तर टोकन क्रमांक. ही माहिती आपल्याला भागेश बोराटोड यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. ग्रुप क्रमांक दहा सोलापूर बघायला गेलो तर आठ हजार नऊशे सत्तर म्हणजे नऊ हजार फॉर्म कंप्लीट झाले. ही माहिती आपल्याला मयूर भाऊ मयूर भाऊ पोळे यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. पुणे प्रिझनचं बघायला गेलो चौवेचाळीस हजार तीनशे अडुसष्ट एवढा टोकन क्रमांक होता मुला अर्ज क्रमांक होता मुलांचा. योगेश भाऊ चादरे यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. एस पी परभणी ड्रायव्हर दोन हजार पाचशे सदोतीस एवढे अर्ज आलेले आहेत. नागोराव भाऊ सातपुते यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर प्रिझन अठ्ठेचाळीस हजार एकशे शहाऐंशी एवढा टोकन क्रमांक आलेला आहे. त्याच्यानंतर एस पी धाराशिव सहा हजार तीनशे एकवीस एवढा टोकन क्रमांक आलेला आहे. सुनील भाऊ सोनावणे माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर मित्रांनो फ्रेश माहिती आपण बघणार आहोत. सी पी मुंबई दोन लाख पस्तीस हजार टोकन क्रमांक. संभाजीनगर कारागृहाचा बघितला सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नास. पुणे ग्रामीणचा टोकन क्रमांक आहे मित्रांनो सव्वीस हजार पाचशे तेरा. गट क्रमांक एक पुण्याचा टोकन क्रमांक आहे पंधरा हजार नऊशे अकरा. ही माहिती आपल्या सचिन भाऊ साळवे यांनी सेंड केली, त्यांची जाहीर आभार. मागची माहिती आपल्याला वाल्मिक भाऊ पाटील यांनी सेंड केली, त्यांची जाहीर आभार. त्याच्यानंतर मित्रांनो समोर वळणार आहोत आपण S R P F group क्रमांक एकोणावीस कुसडगाव सोळाशे छप्पन एवढाच टोकन क्रमांक त्या ठिकाणी दिसून आलेला आहे. श्रावण भाऊ बोराश यांनी माहिती सेंड केली, त्यांची जाहीर आभार. त्याच्यानंतर जालना एस पी सव्वीसशे सव्वीस एवढा टोकन क्रमांक आला होता. अमरावती ग्रामीणचा आपण बघितलेला आहे एकवीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा माहिती सेंड करू शकता. आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे पंच्याहत्तर झिरो सात एक्केचाळीस पंचेचाळीस चौवेचाळीस या क्रमांकावर. त्याच्यानंतर समोर मित्रांनो फ्रेश माहिती आपण तीन घटकांची बघणार आहोत. सर्वात जास्त जागा ज्या घटकामध्ये आहे, पहिला आहे सी पी मुंबई पोलीस दोन लाख त्रेचाळीस हजार दोनशे बहात्तर टोकन क्रमांक. त्याच्यानंतर दुसऱ्या ज्या जागा आहे मित्रांनो त्या बघणार आहोत आपण. दुसऱ्या ज्या जागा आहे सर्वात जास्त त्या आहे कारागृहाच्या मुंबईला एकोणनव्वद हजार आठशे पंधरा एवढा टोकन क्रमांक कारागृहाचा. आणि चालकचा टोकन क्रमांक आलेला आहे मित्रांनो, चालकचा बघू शकता, चालक आलेला आहे सहासष्ट हजार चारशे शेहेचाळीस. तर ही फ्रेश अपडेट आहे. ही माहिती आपल्या प्रसंजित भाऊ लोखंडे यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. भेटूया उद्या ह्याच वेळेला एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.